तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालचा व्हिडिओ जो चुलीवर मी जेवण बनवलेला होता, तर ती व्हिडिओ आहे ना, म्हणजे ती खरं तर आज व्हिडिओ टाकायचा होता, पण तो व्हिडिओ काल गेला, कारण की आजचा उद्या आणि उद्याचा आज असा व्हिडिओ झाला. तर असू द्या, काय हरकत नाही. आता आज आम्ही नवीन एक छोटीशी रूम तयार करतोय. तर रूम कशाची तयार करतोय, कशी तयार करतोय, उन्हाळ्यासाठी आम्ही सावली तयार करतोय. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी जी कामं असतात नेहमीची मी ती तुम्हाला दाखवतेच, पण त्या कामातून पण थोडंसं वेगळं वेगळं काम दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे एक ग्रीन पीस लावला. अगोदर आम्ही बोळ स्वच्छ सगळी केलेली, तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता. तर माझ्या बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की कोमल म्हणजे चूल पेटवताना त्यात कागदं टाक प्लॅस्टिकची. तर मी प्लॅस्टिकची कागदं एक पिशवी भरून ठेवली होती. माहीच्या पप्पांनी एकसुद्धा कागद ठेवला नाही, चूल पेटवायला सुद्धा कागद नव्हता ठेवला.
पीस लागला
आणि नेमकंही स्वच्छ केलं सगळं आणि गॅस संपला, असं झालं होतं.
असा दरवाजावर इथनं असा मस्तपैकी छान दिसतंय है ना.
तर त्यामुळं मग अडचण आली. आणि नाहीतर माझं असतं शिल्लक थोडंफार थोडंफार काहीतरी, म्हणजे मी ठेवत असते कागदं, कारण की बायांना प्रत्येकाला सवय असते, घेतला कागद की ठेवूया का पिशवी जपून, कधीतरी लागती वस्तू.
त्यांचंच त्यांना कळना, तिकडं अंधार झाला.
तर इथं फुटला होता डेरा बघा, थोडासा राहिला होता, तर ती पण ह्यांच्याकडून फुटला. आता इथं काही कालवा करून उपयोग नव्हता, कारण की जर मी हसले असते किंवा काय झाले असते तर ह्यांना लय राग येतो <laughs> तसं केल्यावर. तर चला आता तुम्ही पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
फुटू द्या, तसा बी फुटलाच होता तो. आ पण तुम्ही तर त्याचं सगळं चार तुकडंच केलं. असल्या काही कामात आपण काही शहाणपणा नाही केलेलाच बरा असतो, कारण की आपलं डोकं <laughs> त्यांचं डोकं वेगवेगळं असतंय, ते काही चालत नाही. लय कालवा दंगा मचमच होण्यापेक्षा नाही बोललेलं बरं शांत. मला म्हणतात इथं येऊन बस, इथं येऊन बस, खिळदी खिळदी. आणि मी बसले की मला म्हणतात उठ इथली, तिकडं जा, सर तिकडं, तिकडं बस, मधी बस. मस्त मस्त लय भारी वाटायला लागलं या. नुसतं एवढाच हातरलाय तर किती छान वाटतं या.
मला हे काय खिळं द्यायला ठेवलं, हे खिळं जुनं कुठं नाही वडून घ्या की असा चांगला.
इथं असाच होणार आज. इथं असाच होणार. इथं
पलीकड बी बसतोय की ती,
कुठं
तिथं पलीकड बसतोय की काकांच्या भितरात.
इथं नाही बसत.
मग काय वडून बसतोय की तसा. ठीक आहे, दरवाजाला बी आडवं येत नाही, काहीच होत नाही. कामगार मी आज झाले हाताखालची ह्यांच्या, आहे का नाही. अजून माझी आंघोळ नाही, अजून मला आंघोळ करायची, माझी भांडी पडल्यात घासायचं. आणि ही बघितलं का हो का गावांना कसं झालंय. हो थांबा तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा कसं झालंय बघितलं का हो का. हे तेल सांडलंय चपात्या करताना हाताखाली घेतलेलं, एवढं घाण वाटायला लागले मला आज. जरा वरती असं धरा की ताणून, किती छान दिसायला लागले. एक छोटीशी रूमच झाले म्हणजे दिसते असं वरती थोडं हे धरा.
आता पत्र्याच्या वर कुठं वरती दार उघडतंय का बघते.
उघडताय की दार, दाराचं काय नाही. तुम्ही गवंडी आहे की हो, तुम्हाला उंची पण कळ नका दरवाजाची. असं वरती घ्या
औ
तुम्हाला नाही कोणी बी भैया म्हणलं की आवाज करतात.
काय ना पत्रा ठोकतोय मी.
ही ही जरा असं वरती घ्यायचं होतं ताणून.
मग दम धीर आहे का नाही?
बायांचं असंच असतंय, कालवा करायचा कालवा करायचा. त्यांना वाटतं गड्यां माणसाला वाटतं की ह्या बाया नुसत्याच कालवा करतात, पण त्यांना बी थोडंफार डोकं असतं. पण ह्यांना वाटतं की ह्यांना डोकंच नाही, है ना. होय वाटतं ना तसं. ती पत्रा फा फाटल ती ग्रीन पीस, वारा आले की त्या पत्र्यात गुतून खालीच राहू दे ती तिथं, त्याला नका झोळ पाडू. ती फाटल त्या कोपऱ्यावरचा ग्रीन पीस तिथं, तिथं ह्या पत्र्याला खेटून.
कुठं आगे पत्रा वर जातोय की.
ती काय तसा
हम्म.
ती पलीकडे जाऊन ठोकावं लागल त्याला भितडात खिळा चाक्याला.
अगे खालीच राहिलंय. आयला खेळा तर लय जाम आहे.
राहू दे आता, हाय असं ठोका काय नाही होत, तेवढंच कचरा येत नाही किती. राहू दे तेवढं तसंच ठोका, काय होते त्याला.
म्हणजे मांजराला यायला काय?
होय अहो, मांजरं नाही आली पाहिजे.
ही पण बसला आणि ती पण बसला खेळा.
त्या ह्यानी वडा की वर.
आता काय निघायला
राहू दे आता, राहू दे आता, कशाला आबतताय उगं, एवढं तेवढं काय होतंय तेव्हा.
नाही की खाली ताणत नाही.
फाटल ताणल्यावर राहू द्या. इकडचं लावा आता. त्याला पोस्टर पण लावाय पाहिजे होता खाली, त्या ह्याच्या चाकीच्या खाली असा पोस्टर घालाय पाहिजे होता.
मग काय होतंय
पॅक राहिला अजून
पोस्टर म्हणजे
ते पुठ्ठ तुकडं तुकडं
टाकलंय कचऱ्यात.
तुम्हीच टाकलं, बे नाही टाकलं. तुम्ही काहीतरी ठेवलंय का? सगळं भरून दिलं कचऱ्यात फेकून, काहीच ठेवलं नाही. त्या माहीची भांडी सुद्धा ठेवली नाही, सगळं सगळं दिलंय कचऱ्यात टाकून. मी कुठं बसले तरी तुम्हाला त्रासच होतोय म्हणल्यावर काय. अहो तिथं बांधलं तरी होईल, नाही ठोकलं तर.
कुठं
तिथं
कशानं बांधायचं?
कशा तारानी बिरानी बांधायचं तिथं, कशाला ठोकताय? अहो नका ठोकू अहो तिथं.
हा एक राव दे एका ह्याच्यातच होतं.
भांडी पडल्यात माझी कशी.
भांडी नाही त्यांच्या इकडं भांड्याला.
आता असा चिरत चिरत जाणार पत्रा. अयो नका ढकलावं, फाटल. थोडा थोडा तिथंच राहू द्या मग पत्रा. अयो मरा मी लागले घरात विहीर बाहेर वचकल झालाय सगळा. हो का, आता स्पष्ट दिसतंय रॅक बसलं ही सगळंच उजीड लय पडत नाही आता, लय पडत नाही. धुणं पडलंय माझं तसंच, आंघोळ राहिली माझी अजून. आता खिडक्यांमध्ये लावायचंय, तिथं मोहळाच्या माशा बसल्यात म्हणून तिकडं काय लावतंय नाही, ते काढायला लागल्या ते. आता ह्या खिडकीला लावायचंय बघा इथल्या समोरच्या. हे घाण येऊन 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 फरशी मला सारखी धुवूनच काढावं लागतंय मरणाचं सारखी. इथं सुद्धा राखी यायला लागली कारखान्याची सगळी, म्हणून म्हणलं आपलं तिथं बघा कसं वाटतंय, कसला भारी उजेड चमकायला लागलाय दारात. बघा ग्रीन ग्रीन झालंय सगळं, हिरवं हिरवंगार मस्त.
आतनं पण ठोकला, तिकडं कमी पडला त्या खिडकीला. उंची कमीच पडली की यार.
<laughs>
उंची कमी पड कमीच पडली.
इटांवर उभा राहा बघा.
माझा हातच पुरणा. या हालात खेळा घालायचा आहे. चल इटच इकडे घातला तर चालतंय.
पाणी आलं नाही पाहिजे परत बी. हा थोडा वरच घ्या,
नाही पाणी येत नाही.
थोडा वर घ्या की वर गुंडाळा.
तिकडं तर थोडा ठोकावा.
अहो वर गुंडाळा, खाली नका गुंडाळू लय, वर गुंडाळा, वर वर, अहो वर.
हा नाही तिकडला ठोकावा लागतो.
एवढी घाण निघली आणि एवढं असं चकाचक झालंय नुसतं. कशी जस दिसती फरशी चकचकीत. असं लावला ग्रीन पीस. तिकडं मवाळ आहे त्यामुळे लावता आलं नाही बरं का. एवढं निघले घाण, असली माती निघती. झाडून घेते आता. तर हे बघा इकडचं सगळंही झालंय नीटनाटकं. हो का, डोक्यात माझ्या माती किती केली, सगळी मातीच गेली सगळी डोक्यामध्ये. आणि इकडून सगळं साफसफाई करत आणलंय. डेरा फुटलेला इथं लावला कोपऱ्यात असा सगळा फोडून ह्याची खपरं खपरं लावली. इथं मांजरं येऊन शी करत होती मांजरं सगळी, म्हणून इकडं लावलं या. आणि खिडकीतून हो का असं आहे आमच्या इकडं, खिडकीपर्यंत इथं येऊन बसले मी. हो का असं इथं सगळा खाली कोबा आहे, म्हणजे कोबा म्हणजे आपला रफ कोबा केलेला आहे. आणि त्याच्यावर इतकी माती होती ना, इतकी माती होती ना, हो का, ही सगळं ही एवढं सगळं भरलं होतं मातीनं फरशीच्या. ही लावायचं होतं फरशी, पण त्यांचं काय झालं काय माहीत, त्यांनी अर्धच केलं ना अर्धं तसंच ठेवलं. बघू आता कधी त्यांना वेळ मिळाला तर लाव त्याला, कारण की तिकडं फरशात जुन्या शिल्लक लय पडलेल्या आहेत, ह्याच्यातली नाही राहिलेली पण दुसरी आहे तर जुन्या. आणि एवढी मातीनं ह्यानं भरले मी आज, म्हणून मी आज उशीर केलाय. तर माझं काम झालंय आता सगळं ओके मध्ये, काही सुद्धा राहिलं नाही आता, सगळं स्वच्छ झालंय. चला तुम्हाला दावते आता आपलं सरपान. हो का एवढंच राहिलंय आता, एवढंच राहिलंय आपल्याला. कधी मधी चूल ही पेटवायला आता उन्हाळ्याचं घरात गॅसवर स्वयंपाक नाही करू वाटायचा, म्हणून चुलीवर स्वयंपाक करू वाटेल. असं लावून ठेवते सगळं नीटनाटकं. बसतंय बाई इथं, बसतंय बसतंय. एवढीच दोन लाकडं राहिल्यात फक्त आता, मोठी मोठी म्हणलं तर. अगं बाई येऊ बस की बाबावर.
बसलं बघा, सरपण बी लावलं इथे एका लेवलमध्ये सगळं असं मस्त सगळं झाडलंय. आता काय ठेवलं नाही. सुई सापडली झाडणात, भिताडा तिथं ठेवते खाऊन अशी. त्यांच्या भिताडाची तर जरी मातीच पडती या. बघा आता आता लय घाण होणार नाही. असं मस्त वाटतंय का नाही इथं? असं वाटतंय आता इथंच झोपावं, एवढं गार लागायला लागले. बघा इकडं असं स्वच्छ झालंय, असा वरती ग्रीन पीस ही लावून ओके झालंय. आतून पत्रा टाकलाय, वरून ग्रीन पीस लावलाय आणि एवढं स्वच्छ झालंय. आता हे घासायचं परवा दिवशी पाणी आल्यावर आणि घर दाखवते तुम्हाला. घर बघा, घरात पण सगळं स्वच्छ झालंय. भांडी बिंडी इथं का घासून ठेवल्या ते. अशी आंघोळ ही झाली, सगळं काम बीम करून पाच वाजले. आता माही आली शाळेतनं, पाच वाजता आंघोळ केली, कपडे धुतली बाथरूममध्ये. तुम्हाला दाखवते बघा. तो का पाटावर मी कपडे धुवून ठेवल्या, दिसलं का? पाटावर कपडे धुतली ठेवली पाटावर. माही आली शाळेतनं, आता चहा बनवते, चहा पिते. सकाळ सुरू झाल्याने झालंय आता.